तेरा वर्षीय फलंदाजाने I P L मध्ये लिहिला नवा इतिहास, करोडपती होणारा ठरला सर्वात तरुण खेळाडू, कोणी लावली बोली? नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. बिहारचा फलंदाज वैभव सूर्यवंशी I P L लिलावात विकला गेलेला सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. दोन हजार पंचवीसच्या मेगा ऑक्शन मध्ये त्याला राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट दहा कोटी रुपयांना खरेदी केले. I P L दोन हजार पंचवीस मेगा लिलावाच्या दुसऱ्या दिवशी तेरा वर्षीय फलंदाजाने इतिहास रचला आहे. या खेळाडूला विकत घेण्यासाठी राजस्थान रॉयल्स आणि दिल्ली कॅपिटल्स मध्ये स्पर्धा लागली होती, ज्यामध्ये अखेर राजस्थान रॉयल्सने बाजी मारली. राजस्थानने वैभव सूर्यवंशीसाठी एक पॉईंट दहा कोटी मोजत त्याला आपल्या ताफ्यात सामील केले. वैभव तेरा वर्षाचा असून तो भारताच्या अंडर नाईन्टीन संघातून खेळला आहे. लिलावात विकल्या जाण्यापूर्वीच वैभवने इतिहास रचला होता, जेव्हा तो I P L लिलावात सहभागी होणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला. दिल्ली कॅपिटल्सने या तरुण स्टारसाठी पहिली बोली लावली, ज्याची मूळ किंमत तीस लाख रुपये होती. दिल्ली कॅपिटल्सने त्याच्यासाठी एक कोटी रुपयापर्यंत बोली लावली, पण शेवटी राजस्थानने बाजी मारली. वैभवला आता माजी भारतीय प्रशिक्षक आणि महान क्रिकेटपटू राहुल द्रविड यांच्याकडून क्रिकेटचे धडे गिरवण्याची संधी मिळणार आहे. कोण आहे वैभव सूर्यवंशी? वैभव सूर्यवंशी हा बिहारमधील समस्तीपूर येथील रहिवासी आहे. वैभव सूर्यवंशीने या आधीच मैदानावर आपल्या असामान्य कामगिरीने इतिहास हा रचला आहे. दोन हजार तेवीस चोवीस रणजी ट्रॉफी हंगामात त्याने वयाच्या बारा वर्षे आणि दोनशे चौऱ्याऐंशी दिवसात मुंबई विरुद्ध पदार्पण केले आणि असे करणारा तो स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू ठरला. या कामगिरीसह त्याने सचिन तेंडुलकर, युवराज सिंग यासारख्या महान क्रिकेटपटूंचे विक्रम देखील मोडीत काढले. युवराजने वयाच्या पंधराव्या वर्षी सत्तावन्न दिवसात पदार्पण केले होते. महान सचिन तेंडुलकरनेही वयाच्या पंधराव्या वर्षी दोनशे तीस दिवसात पदार्पण केले होते. वैभव सूर्यवंशीने अलीकडे चेन्नई येथे ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या युवा कसोटी मालिकेदरम्यान शानदार फलंदाजी करत अवघ्या बासष्ट चेंडूत एकशे चार धावा केल्या. वयाच्या तेरा वर्षी आणि एकशे अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये तो स्पर्धात्मक क्रिकेटच्या एकशे सत्तर वर्षाच्या इतिहासातील सर्वात तरुण शतकवीर ठरला. इतकंच नाही तर युवा स्तरावर एका भारतीयाने सर्वात वेगवान शतकाचा विक्रमही केला. त्याचे अठ्ठावन्न चेंडूत स्फोटक शतक ही या स्तरावरील दुसरे सर्वात वेगवान शतक आहे. इंग्लंडच्या मोईन अलीने छप्पन्न चेंडूत ही कामगिरी केली होती. सूर्यवंशी कूचबिहार ट्रॉफी दोन हजार तेवीसच्या हंगामात बिहारकडून खेळला आणि झारखंड विरुद्धच्या सामन्यात त्याने एकशे अठ्ठावीस चेंडूत बावीस चौकार आणि तीन षटकारांच्या मदतीने एकशे एकावन्न धावा केल्या. त्या सामन्याच्या दुसऱ्या डावात त्याने शहात्तर धावा केल्या. तुम्हाला वैभव सूर्यवंशी बद्दल काही माहित आहे का? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.